नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर पहा, लक्ष्मीपूजन आपण सर्वजण करतो. लक्ष्मीपूजन केल्यानंतर या पूजेची उत्तरपूजा कधी करायची, पूजा कधी उचलायची, त्याचप्रमाणे या पूजेमध्ये आपण ज्या ज्या वस्तू ठेवल्या आहेत या वस्तूंचं काय करायचं, आपण जो झाडू पूजला आहे हा झाडू घरात कधी वापरायचा, तर याच विषयीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर लक्ष्मीपूजन केलेल्या पूजेची उत्तरपूजा कशी करायची ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. आपण लक्ष्मीपूजन केल्यानंतर त्या दिवशी ही पूजा अशीच ठेवायची असते. लक्ष्मीपूजन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी ही पूजा उचलायची असते. पूजा उचलण्याच्या अगोदर उत्तर पूजा करायची असते. आता उत्तर पूजा म्हणजे काय, तर बघा, आपण जी पण पूजा केलेली आहे त्या पूजेला आपल्याला सकाळी अंघोळ झाल्यानंतर बसायला आसन घ्यायचं आहे, धूप दीप प्रज्वलित करायचा आहे, थोडासा खडी साखरेचा किंवा साखरेचा नैवेद्य तुम्हाला घ्यायचा आहे. हा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. पूजेवर हळदी कुंकू तुम्हाला टाकायचा आहे, धूप दीप लावून घ्यायचा आहे आणि तुम्हाला नमस्कार करायचा आहे. यानंतर नमस्कार करून आपण माता लक्ष्मीची या दिवशी पूजा केलेली असते. माता लक्ष्मीला, श्रीहरी भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की तुमच्या घरात अखंड लक्ष्मीचा वास असू दे, घरात सुख समृद्धी आनंद ऐश्वर्य असू दे. त्याचप्रमाणे तुमच्या घरात जी पण लोक, जी पण व्यक्ती काम करत असेल त्यांच्या कामात प्रगती होऊ दे, त्यांना कामात यश मिळू दे. व्यवसाय असेल, धंदा असेल, नोकरी असेल तर व्यवसायाची बढती होऊ दे, व्यवसाय व्यापार चांगला चालू दे, धंदा चांगला होऊ दे. किंवा कोणी शिक्षण घेत असेल तर शिक्षण घेणाऱ्या व्यक्तीची शिक्षणात प्रगती होऊ दे. म्हणजेच काय, तर घरात सर्वांचं चांगलं होऊ दे, घरात सुख समृद्धी नांदू दे, घरातील व्यक्तींना सुदृढ आरोग्य लाभू दे, अशी प्रार्थना करायची आहे. आणि जी पण काही मी पूजा केली आहे, साध्या मनाने, साध्या भोळ्या मनाने जी पण काही पूजा केली आहे ती पूजा मान्य करून घ्या. आणि काही पूजा करताना चूक झाली असेल तर त्याबद्दल क्षमा प्रार्थना तुम्हाला मागायची आहे. या पद्धतीने आपल्याला बोलायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पूजेतील एक एक वस्तू उचलायची आहे. आता बघा, हे म्हटल्यानंतर आपल्याला एक मंत्र आहे, तो मंत्र देखील म्हणायचा आहे. तर उत्तर पूजा करताना एक मंत्र असतो, तो मंत्र तुम्ही म्हणू शकतात. तो मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेथे जाऊन तुम्ही तो मंत्र बघू शकतात. आणि त्यानंतर तुम्हाला ही पूजा उचलायची आहे. तर सर्वात अगोदर म्हणजे आपण पूजेमध्ये जी लक्ष्मी ठेवलेली आहे, म्हणजेच जो झाडू ठेवलेला आहे, हा झाडू आपल्याला उचलायचा आहे. आणि याचा वापर तुम्ही दुसऱ्या दिवसापासून म्हणजेच पूजा केल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून वापरायला लगेच चालू करू शकतात. तुम्ही हा झाडू उचलल्यानंतर त्या दिवशी तुम्हाला या झाडूने तुमचं संपूर्ण घर हे झाडून काढायचं आहे.
आता यानंतर हा झाडू तुम्ही काय करू शकता, तर बघा, तुम्ही हा झाडू तुमच्या देवघरासाठी वापरू शकतात. जी देवघराची रूम असेल ती देवघर स्वच्छ करण्यासाठी तुम्ही हा झाडू वापरू शकतात. आणि जर का तुमच्याकडे तुमच्या देवघरामध्ये अगोदरचा झाडू असेल तर तो झाडू तुम्ही बघा, जर का तुम्ही तो झाडू वापरत असाल, खराब झाला असेल तर तुम्हाला तो कचरा कुंडीत किंवा कचरा गाडीत टाकायचा नाहीये, तर तुम्ही एखाद्या मोकळ्या ठिकाणी एखाद्या मोठ्या झाडाखाली ठेवू शकतात किंवा तुमच्या शेतामध्ये शेत असेल जवळ तर त्या शेतामध्ये तुम्ही तो मातीत पुरू शकतात. जर का छोटा झाडू असेल, छोटी फड तुम्ही पुजली असेल तर तो झाडू तुम्हाला ठेवायची गरज नाही, तो झाडू देखील तुम्ही एखाद्या झाडाखाली मातीमध्ये पुरू शकतात. आणि जर का तुमचा जुना झाडू, तुम्ही लक्ष्मीपूजन केलेला जुना झाडू नवा कोरा असेल, अजिबात वापरलेला नसेल तर असा जुना झाडू तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये, मंदिराच्या बाहेरची बाजू झाडण्यासाठी, अंगण झाडण्यासाठी तुम्ही तिथे जाऊन ठेवू शकतात आणि हा नवीन झाडू पुन्हा तुम्ही वर्षभर तुमच्या घरात ठेवू शकतात. त्यानंतर बघा, आपण पूजेमध्ये माता लक्ष्मीची पूजा करत असतो, श्री गणेशाची पूजा करत असतो, तर यासाठी जर का तुम्ही मातीची लक्ष्मीची मूर्ती किंवा मातीची गणपतीची मूर्ती आणली असेल तर तुम्हाला ही मूर्ती काय करायची आहे. जर का तुम्ही ही मूर्ती तुमच्या लॉकरमध्ये ठेवत असाल तर तुम्हाला जुनी मूर्ती काढून ती पाण्यात विसर्जित करायची आहे आणि ज्या नवीन मूर्तीची तुम्ही पूजा केली आहे ती मूर्ती तुम्हाला तुमच्या लॉकरमध्ये ठेवायची आहे. जर का तुम्ही ही मूर्ती लॉकरमध्ये ठेवत नसाल तर तुम्हाला ह्या मूर्तीचं पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. जी मातीची मूर्ती तुम्ही पूजली आहे ती मूर्ती तुम्हाला तुमच्या देवघरात ठेवायची नाही, तर ती मूर्ती तुम्हाला एकतर लॉकरमध्ये ठेवायची आहे किंवा पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. त्यानंतर तुमच्या देवघरामध्ये जर का माता लक्ष्मीची मूर्ती असेल आणि पूजेमध्ये जर का तुम्ही दुसरी चांदीची मूर्ती ठेवली असेल तर ही चांदीची मूर्ती तुम्ही तुमच्या लॉकरमध्ये ठेवू शकतात किंवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देखील ठेवू शकतात. आणि जर का तुम्ही तुमच्या पूजेमध्ये देवघरातली मूर्ती ठेवली असेल तर तुम्हाला ती मूर्ती उचलून पुन्हा तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर जो कलश मांडला आहे या कलशातील पाणी आपल्याला आपल्या संपूर्ण घरात शिंपडायचं आहे आणि राहिलेलं पाणी हे आपल्याला तुळस सोडून इतर कुठल्याही झाडामध्ये आपल्याला ओतून द्यायचं आहे. फुलं पानं जी निर्माल्य आहे ते निर्माल्य आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर जे धान्य आपण ठेवलेलं आहे हे धान्य आपण आपल्या घरातील साठवणुकीच्या धान्यामध्ये टाकायचं आहे. जी धने ठेवलेली आहे ही धने आपल्याला यातील थोडे धने आपल्याला आपल्या घराच्या बाहेर असलेल्या मातीमध्ये कुंडीमध्ये पेरायचे आहे आणि ज्यावेळेस हे धने उगतील, याची कोथिंबीर येईल, ती कोथिंबीर आपल्याला आपल्या घरामध्ये किचनमध्ये आपल्याला वापरायची आहे. त्यानंतर जे पंत्या आहेत, ज्या दिवे आहेत, हे दिवे तुम्ही स्वच्छ करून पुन्हा तुम्ही वर्षभर तुम्हाला जर का एखाद्या ठिकाणी दिवा लावायचा असेल, काही उपाय करायचे असेल तर अशा वेळेस तुम्ही ह्या पंत्या पुन्हा तुम्ही वापरू शकतात. जे लाया बत्तासे आहेत हे लाया बत्तासे जर का तुम्ही झाकून ठेवलेले असतील ते प्रसाद म्हणून तुम्ही स्वतः खायचे आहे आणि जर का ते तुम्ही झाकलेले नसतील तर तुम्ही ते निर्मल्यात टाकू शकतात किंवा एखाद्या झाडाखाली ठेवा, जेणेकरून तिथे किड्या मुंगे येऊन ते खाऊन जातील.
यानंतर तुम्ही पूजेमध्ये जर का श्रीयंत्र ठेवलं असेल तर तुम्ही तिथे तुमच्या देवघरात ठेवा. जर का कुबेर यंत्र ठेवलं असेल तर तुम्ही ते कुबेर यंत्र तुमच्या देवघरात ठेवा. आणि कुबेर देवतेची जर का तुम्ही मूर्ती ठेवली असेल तर ही मूर्ती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची नाहीये. आपण देवघरात कुबेर यंत्राची पूजा करत असतो तर हे कुबेर देवतेची मूर्ती तुम्ही तुमच्या लॉकरमध्ये ठेवू शकतात. तुम्हाला ही मूर्ती देवघरात ठेवायची नाहीये. जर का कुबेर देवतेचं तुम्ही पत्र्याचं यंत्र जे चांदीचं असतं, तांब्याचं असतं ते पूजलं असेल तर असं हे यंत्र देखील तुम्ही तुमच्या देवघरामध्ये न ठेवता तुमच्या लॉकरमध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत. आपण केलेल्या लक्ष्मीपूजनाची उत्तरपूजा करणे हा खूप मोठा असा विधी नाही. आपण आपल्या पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने उत्तरपूजाही करू शकतो. त्याचप्रमाणे त्या पिवळ्या कवड्या आहे याची पोटली बनवून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये देखील ठेवू शकतात. आता ही पूजा आपल्याला सकाळी सकाळी आपली देवपूजा झाल्यानंतर लगेच आपल्याला उचलायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.